कधीकधी घरातले सगळे लोक हसतात, कारण एखादी आजी काहीतरी बोलते आणि आपल्याला वाटतं, अरे जुन्या काळातली माणसं, काय माहिती यांना आजचं जग. पण तुम्हाला माहीत आहे का, कधीकधी हसण्यासारखा वाटलेला एकच शब्द पूर्ण घराचं भविष्य बदलून टाकतो. आता तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या घरात कधी आजी आजोबांच्या शब्दांकडे दुर्लक्ष झालं आहे का? आणि आज मागे वळून पाहताना तेव्हा ऐकलं असतं तर बरं झालं असतं असं वाटतंय का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही आजीचं ऐकलं की आम्ही हसलो आणि नंतर पश्चाताप केला. ही कथा त्याच एका शब्दाची आहे. आमचं घर म्हणजे गावातलं जुनं वाड्यासारखं घर. मोठं अंगण, अंगणात आंब्याचं झाड, संध्याकाळी अंगणात पडणारी सावली आणि त्या सावलीत जुन्या लाकडी खुर्चीत बसलेली आमची आजी, सरस्वती आजी. आजीचं वय कोणालाच नीट माहीत नव्हतं, कारण ती इतकी वर्ष आमच्या आयुष्यात होती की आम्हाला असं वाटायचं ती कायमच इथेच होती आणि कायमच इथेच राहील. आजी फार शिकलेली नव्हती, पण तिच्या डोळ्यात एक वेगळंच जग होतं. अनुभवांचं, पाहिलेल्या दुःखांचं आणि आयुष्याला ओळखणाऱ्या शांत समजुतीचं. पण आम्ही आम्ही तर नवपिढी होतो. माझं नाव आदित्य. मी शहरात शिक्षण घेतलेलं, मोठ्या कंपनीत नोकरी करणारा आणि मला वाटायचं आयुष्य म्हणजे प्लॅनिंग, पैसे आणि स्मार्ट निर्णय. आमचं घर चालायचं वडिलांच्या नावावर, पण प्रत्यक्षात सगळ्यांच्या मनावर आजीचाच राज्य होतं. आई वडील दोघेही कष्टाळू, माझी बहीण लग्नाच्या उंबरठ्यावर आणि घरात सतत एकच चर्चा, आता हे घर विकून शहरात शिफ्ट व्हायचं, कारण गावात राहून भविष्य घडत नाही असं आम्हाला वाटायचं. त्या दिवशी संध्याकाळी सगळेजण जेवणानंतर अंगणात बसलो होतो आणि बाबांनी अचानक विषय काढला, आता घर विकायचं ठरवूया, शहरात फ्लॅट बघितलाय, मुलांचं भविष्य तिकडेच चांगलं होईल. आईने होकार दिला. मीही लगेच म्हणालो, हो बाबा, आजीचं हे जुनं घर ठेवून काय फायदा, मेंटेनन्स खर्च काहीच उपयोग नाही. आणि तेवढ्यात आजीने हळूच मान उचलली. ती फार मोठ्याने बोलली नाही, ती ओरडली नाही, फक्त इतकंच म्हणाली, घर विकायचं असतं ना तेव्हा आधी माणसाचं मन विकलं जातं. क्षणभर सगळे शांत झाले आणि मग मी हसलो. हो, मी हसलो. मनात म्हणालो, हे काय वाक्य झालं, जुन्या काळातली म्हण. मी थोड्या उपहासाने म्हणालो, आजी, आजच्या जगात भावना चालत नाहीत, पैसे चालतात. आजी काहीच बोलली नाही, फक्त माझ्याकडे पाहिलं. त्या नजरेत राग नव्हता, दुःखही नव्हतं, फक्त एक वेदनादायक खात्री होती, हा मुलगा अजून खूप काही पाहणार आहे.
त्या रात्री सगळे आपल्या खोलीत गेले, पण आजी मात्र अंगणातच बसून राहिली. मी खिडकीतून पाहिलं, ती आंब्याच्या झाडाकडे पाहत होती, जसं त्या झाडात तिच्या आयुष्याच्या आठवणी अडकल्या होत्या. पुढच्या काही दिवसात घर विकण्याच्या चर्चा वाढू लागल्या. दलाल येऊ लागले, कागदांची चौकशी सुरू झाली. आजी मात्र हळूहळू गप्प होत चालली होती. ती जेवायला उशिरा यायची, कमी बोलायची आणि तिच्या खोलीत जास्त वेळ बसून राहायची. एक दिवस मी सहज विचारलं, आजी, बरं वाटत नाहीये का? ती हसली, पण ते हसू फार खोल नव्हतं. ती म्हणाली, बरं वाईट शरीराला असतं बाळा, मनाला नसतं. मन फक्त समजतं. तेव्हा मला त्या शब्दांचा अर्थ कळला नाही आणि खरं सांगायचं तर कळायची गरज आहे असंही वाटलं नाही. घर विकण्याची तारीख ठरली आणि त्याच दिवशी आजीने पहिल्यांदाच माझा हात घट्ट पकडला. ती म्हणाली, आदित्य, जेव्हा हा उंबरठा ओलांडशील तेव्हा मागे वळून बघ. कदाचित ते शेवटचं दर्शन असेल. त्या क्षणी मला अंगावर काटा आला, पण मी स्वतःला सावरलं. मनात म्हटलं, ड्रामा आहे हा, जुन्या लोकांचा भावनिक खेळ. पण मला काय माहीत होतं की हा उंबरठा ओलांडल्यानंतर जे उघड होणार आहे ते फक्त घराचं दार नाही, तर आमच्या घरात दडलेलं एक भयंकर सत्य असणार आहे. घर विकण्याच्या दिवशी सकाळपासूनच वातावरण विचित्र होतं. जणू भिंतींनाही कळून चुकलं होतं की आज काहीतरी कायमचं बदलणार आहे. कारण अंगणातली हवा शांत नव्हती आणि आंब्याच्या झाडाची पानंही वाऱ्याशिवाय हलत होती. दलाल, खरेदीदार, कागदपत्रांचे गठ्ठे, सगळं काही अगदी व्यवस्थित चाललं होतं. फक्त एक गोष्ट विस्कळीत होती, आजी. ती सकाळपासूनच आपल्या खोलीत होती, दार बंद आणि बाहेरच्या गडबडीकडे जाणीवपूर्वक पाठ फिरवून बसलेली. आई दोन तीन वेळा तिला हाक मारून आली, आई, सही करायला बोलवतायत. पण आजीचं उत्तर फार हलकं होतं, मी येईन, वेळ आली की. त्या वाक्यात वेळ शब्दावर थोडासा जोर होता, पण आम्हाला कोणालाच तो जोर ऐकू आला नाही. शेवटी सगळे कागद माझ्या वडिलांच्या हातात आले आणि घर अधिकृतपणे विकलं गेलं. त्या क्षणी मला वाटलं, बस, निर्णय झाला, भविष्य सुरक्षित झालं. पण त्याच क्षणी माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली, कारण आजी अजूनही तिच्या खोलीतून बाहेर आली नव्हती. मी हळूच तिच्या खोलीकडे गेलो, दार ठोठावलं आणि आतून तिचा शांत आवाज आला, दार उघडच आहे बाळा. मी दार उघडलं. आजी पलंगावर बसलेली होती, हातात एक जुनी कापडी पिशवी आणि डोळे डोळे खूप शांत होते, जणू सगळं आधीच पाहून झालं होतं. मी म्हणालो, आजी, सगळं झालं, घर विकलं गेलं. ती हळूच हसली, पण त्या हास्यात आनंद नव्हता, फक्त स्वीकार होता. ती म्हणाली, मला माहीत होतं. मी थोडा गोंधळलो, कसं? आजीने त्या कापडी पिशवीतून एक जुनी चावी काढली आणि माझ्या हातावर ठेवली. ती म्हणाली, घराची नाही, मनाची चावी आहे ही.
मला काहीच कळलं नाही. मी विचारलं, "हे काय आहे आजी?" ती म्हणाली, "तू नंतर पाहशील, आत्ता नाही." त्या क्षणी मला रागही आला, कारण सगळं इतकं प्रॅक्टिकल असताना आजी अजूनही प्रतिकात्मक भाषा वापरत होती. पण मला माहीत नव्हतं की हीच चावी लवकरच आमच्या सगळ्यांच्या आयुष्याची दारं उघडणार आहे. घर रिकामं करायला सुरुवात झाली. जुन्या वस्तू बॉक्समध्ये भरल्या जाऊ लागल्या. आठवणी पिशव्यांमध्ये बंद केल्या जात होत्या. आजी मात्र प्रत्येक वस्तूकडे पाहत होती, जणू प्रत्येक वस्तूला निरोप देत होती. आणि अचानक ती थांबली. ती एक जुनं फोटो फ्रेम उचलून धरून बसली, ज्यात आजोबा, तरुण वयातली आजी आणि हेच घर नवं बांधलेलं. आजीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "या घरात मी संसार केला, या घरात मी विधवा झाले आणि या घरातच मी स्वतःला पुन्हा उभं केलं." माझ्या बहिणीने ते ऐकून म्हटलं, "आजी, आठवणी मनात ठेवायच्या असतात, इमारतीत नाही." आजीने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त एक दीर्घ श्वास घेतला. त्या रात्री आम्ही पहिल्यांदाच नव्या फ्लॅटमध्ये झोपलो. शहर, लाईट्स, गाड्यांचा आवाज, सगळं आधुनिक होतं. पण मला झोप येईना, कारण माझ्या मनात आजीचे शब्द घुमत होते. घर विकायचं असतं ना, तेव्हा आधी माणसाचं मन विकलं जातं. पण अजूनही मला त्या शब्दांचा अर्थ पूर्णपणे कळला नव्हता. पुढच्या सकाळी आजी उठलीच नाही. आईने हाक मारली. मी धावत तिच्या खोलीत गेलो आणि आजी शांतपणे झोपलेली होती. डोळे मिटलेले, पण श्वास श्वास खूपच हलका. डॉक्टर आले, तपासणी केली आणि शांतपणे म्हणाले, "मानसिक धक्का मोठा असावा, शरीराने साथ सोडली आहे." त्या वाक्याने माझ्या छातीत काहीतरी तुटलं, कारण पहिल्यांदाच मला जाणवलं, आजी आजारी नव्हती, ती तुटली होती. त्या संध्याकाळी आजीने मला जवळ बोलावलं. तिचा आवाज खूपच हलका होता, पण शब्द शब्द खूप खोल होते. ती म्हणाली, "आदित्य, काही निर्णय पैसे पाहून घेतले जातात आणि काही निर्णय माणसांची किंमत पाहून." मी तिचा हात घट्ट धरला. ती पुढे म्हणाली, "मी आजवर काही मागितलं नाही, फक्त एकच गोष्ट सांगितली आणि त्यावर तुम्ही हसलात." त्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण पहिल्यांदाच मला जाणवलं, आम्ही हसलो होतो, पण आजीला ते हसू बोचलं होतं. ती हळूच डोळे मिटत म्हणाली, "तो एक शब्द, तो शब्द लक्षात ठेव, कारण तोच तुला पुढे खूप काही शिकवेल." आणि त्या रात्री आजी झोपली, कायमची.
आजी गेल्यानंतर घरात माणसं होती, पण आवाज नव्हता. भिंती उभ्या होत्या, पण आधार नव्हता. आणि पहिल्यांदाच नवीन फ्लॅट असूनही सगळ्यांना असं वाटत होतं की आपण कुठेतरी चुकीच्या ठिकाणी आलो आहोत.
आजीच्या अंत्यसंस्कारानंतरचे दिवस अतिशय विचित्र होते, कारण कोणीच रडत नव्हतं, पण प्रत्येकाच्या छातीत दगड ठेवलेला होता. आईसारखी स्वतःशीच बोलायची, आपण बरोबरच केलं ना? आणि बाबा शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत बसायचे, जणू उत्तर तिथेच कुठेतरी लपलेलं आहे. माझ्या मनातून मात्र आजीचे शेवटचे शब्द सतत घुमत होते. तो एक शब्द लक्षात ठेव. पण तो शब्द नक्की कोणता होता हे मला आठवत नव्हतं आणि कदाचित आठवायचंच मला भीती वाटत होती. तिसऱ्या दिवशी घर साफ करताना माझ्या हातात अचानक तीच कापडी पिशवी आली, जी आजीने मला दिली होती. मी ती उघडली. आत एक जुनं वही, काही पत्र आणि एक लहानसा कागद होता, ज्यावर फक्त एकच शब्द लिहिलेला होता, थांब. मी त्या शब्दाकडे खूप वेळ पाहत राहिलो. थांब, घर विकताना, निर्णय घेताना की नात्यांमध्ये? त्या वहीत आजीचे हस्ताक्षर होतं, थोडं थरथरलेलं पण स्पष्ट. मी वाचायला सुरुवात केली. जर हे कुणी वाचत असेल तर कदाचित मी त्या घरात नाही, पण माझं मन अजून तिथेच अडकलेलं आहे. त्या पहिल्याच ओळीने माझा श्वास अडखळला. आजीने लिहिलं होतं की घर विकायचा निर्णय तिला एका दिवसात मान्य झाला नव्हता. ती आतून रोज मरत होती, पण बाहेरून हसत होती, कारण तिला वाटत होतं की तिचं दुःख सांगणं आता कोणालाच गरजेचं नाही. ती लिहित होती, माझ्या एका शब्दावर सगळे हसले, पण त्या शब्दात माझं संपूर्ण आयुष्य अडकलं होतं. माझ्या डोळ्यातून पाणी ओघळायला लागलं, कारण तो थांब शब्द आम्ही ऐकलाच नव्हता. घर विकायच्या आदल्या दिवशी आजीने इतकंच म्हटलं होतं, थांबा जरा, एक रात्र तरी. आणि आम्ही सगळे त्या वाक्यावर हसलो होतो. बाबा म्हणाले होते, आई, आजच्या जगात थांबायला वेळ नसतो. आई म्हणाली होती, आता निर्णय घेतलाय, मागे वळायचं नाही. आणि मी मी काहीच बोललो नव्हतो. आजीने पुढे लिहिलं होतं, थांबलो असतोत तर कदाचित घर वाचलं नसतं, पण नातं वाचलं असतं. त्या ओळी वाचून माझ्या अंगावर काटा आला, कारण मला कळून चुकलं, घर विकण्याचा प्रश्न कधीच मुख्य नव्हता. मुख्य प्रश्न होता, आम्ही आजीला ऐकलं नाही. त्या वहीच्या शेवटी आजीने एकच वाक्य लिहिलं होतं, जेव्हा वडीलधारी माणूस थांब म्हणतो, तेव्हा तो वेळ मागत नाही, तो तुमचं भविष्य वाचवत असतो. त्या रात्री मी झोपलोच नाही. पहाटेच मी बाबांना ती वही दिली. बाबांनी वाचली आणि पहिल्यांदाच मी त्यांना रडताना पाहिलं. आई शांतपणे बसली होती आणि तिच्या ओठातून फक्त एकच वाक्य निघालं,
आपण ऐकलंच नाही तिला. त्या क्षणी घर विकण्याचा निर्णय आम्हाला चुकीचा वाटू लागला नाही, पण आपली घाई आम्हाला गुन्ह्यासारखी वाटू लागली. आणि तेव्हाच बाबांचा फोन वाजला. तो घर खरेदीदाराचा होता. तो म्हणाला, काका, आम्ही व्यवहार रद्द करायचा विचार करतोय. काही कागदांमध्ये कायदेशीर अडचण येतेय. फोन कट झाला. आम्ही तिघेही एकमेकांकडे पाहिलं. कोणीच काही बोललं नाही. पण त्या क्षणी मला एकच गोष्ट स्पष्ट झाली. आजीचा तो एक शब्द उशिरा का होईना, पण काम करत होता. फोन कट झाल्यानंतर घरात जी शांतता पसरली होती ती समाधानाची नव्हती. ती भीती आणि अपराध भावानं भरलेली होती. कारण आता आम्हाला कळून चुकलं होतं की आपण केवळ एक व्यवहार करत नव्हतो, आपण एका पिढीचा आवाज दाबला होता. बाबा खुर्चीत बसून काही वेळ शून्यात पाहत राहिले आणि मग अत्यंत थकलेल्या आवाजात म्हणाले, कदाचित हे घर आपल्याला परत मिळेल, पण आईला परत कसं मिळवायचं? आईने डोळे पुसले आणि पहिल्यांदाच स्वतःची चूक मान्य करत म्हणाली, आपण तिच्या अनुभवावर विश्वासच ठेवला नाही. आपण फक्त कागद, किंमत आणि सोयीचा विचार केला. माझ्या हातात अजूनही आजीची वही होती आणि त्या वहीतला थांब हा शब्द आता फक्त शब्द उरला नव्हता. तो आमच्यासाठी एक आरसा झाला होता. त्या दिवशी संध्याकाळी घर खरेदीदार पुन्हा आला, पण यावेळी त्याचा आवाज वेगळा होता, थोडा नम्र, थोडा अस्वस्थ. तो म्हणाला, मला माफ करा, पण या घराच्या कागदांमध्ये जुनी नोंद आहे आणि माझ्या वकिलाने सांगितलं की हा व्यवहार लगेच होणं दोन्ही बाजूंना धोकादायक ठरेल. फोन बाबांनी ठेवला आणि एक दीर्घ श्वास घेतला. तो श्वास फक्त दिलासाचा नव्हता, तो श्वास होता स्वतःशी प्रामाणिक होण्याचा. त्या रात्री आम्ही तिघेही पहिल्यांदाच आजीच्या खोलीत जाऊन बसलो. ती खोली अजूनही तशीच होती. कपाटात नीट ठेवलेले कपडे, खिडकीजवळ ठेवलेली खुर्ची आणि उशीवर अजूनही तिच्या केसांचा हलका सुगंध. आई हळूच म्हणाली, ती इथेच आहे ना, आपल्याकडे पाहत आहे. आणि त्या क्षणी मला जाणवलं की घर परत येणं इतकं महत्त्वाचं नव्हतं, जितकं महत्त्वाचं होतं आपण बदलणं. दुसऱ्या दिवशी बाबांनी ठरवलं की व्यवहार पूर्णपणे रद्द करायचा. कायदेशीर अडचणी असोत वा नसोत, हे घर आता विकायचंच नाही. पण त्याचबरोबर बाबांनी अजून एक निर्णय घेतला, जो कदाचित घर न विकण्यापेक्षा अधिक कठीण होता. ते म्हणाले, आपण हे घर ठेवू, पण आजीच्या आठवणीसारखं नाही, तर तिच्या विचारांसारखं. आईने विचारलं, म्हणजे? बाबा शांतपणे म्हणाले, म्हणजे या घरात पुन्हा कधी कोणाचं मत हसण्यावारी नेलं जाणार नाही. पुन्हा कधी थांब म्हणणाऱ्याला मूर्ख समजलं जाणार नाही. माझ्या छातीत काहीतरी हलकं झालं, कारण पहिल्यांदाच आजीच्या शब्दांना खरी जागा मिळत होती. त्या रात्री मी वहीतली शेवटची ओळ पुन्हा वाचली.
मी नसेन, पण माझा शब्द घरात राहू दे. आणि मला कळून चुकलं की ही कथा इथे संपत नव्हती. ही कथा आता खरं रूप घेत होती. त्या सकाळी घरात एक वेगळाच शांतपणा होता. तो नेहमीचा गोंधळ नव्हता. ना आजीचा सकाळचा कणखर आवाज, ना स्वयंपाकघरातल्या भांड्यांचा नेहमीसारखा आवाज. फक्त एक हलकीशी पावसाची रिमझिम आणि त्या रिमझिमीत मिसळलेली घरातली अस्वस्थ शांतता. आजी सकाळपासून देवघरात बसली होती. तिच्या हातात जपमाळ होती, पण ओठ हलत होते ते फक्त मंत्रासाठी नाही, तर कुठेतरी आतून येणाऱ्या भीतीसाठी, जी ती कुणालाच दाखवत नव्हती. सून रुग्णालयात होती. मुलगा बाहेरच्या व्हरांड्यात बसून वारंवार मोबाईल स्क्रीनकडे पाहत होता. प्रत्येक मिनिट त्याला तासासारखा वाटत होता आणि त्या प्रत्येक तासात त्याला एकच प्रश्न सतावत होता, मी खरंच तयार आहे का बाबा होण्यासाठी? घरात कोणीही मोठ्याने काहीच बोलत नव्हतं, पण प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या शंका, भीती, आठवणी आणि आशा गोंधळ घालत होत्या. आणि तेवढ्यात फोन वाजला. क्षणभर सगळे थांबले. कुणाच्याही हातात तो फोन उचलण्याची हिंमत नव्हती. जणू त्या एका कॉलमध्ये संपूर्ण आयुष्य बदलून जाणार होतं. मुलग्याने फोन उचलला. आवाज थरथरत होता. हो हो डॉक्टर. काय? आणि पुढच्या क्षणी त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने फोन खाली ठेवला आणि फक्त एवढंच म्हणाला, आई, बाबा झालो आपण. तो एक असा क्षण होता जिथे शब्द अपुरे पडले आणि भावना इतक्या दाटून आल्या की कुणालाच काही बोलता येत नव्हतं. आजी हळूच उभी राहिली. देवघरातल्या दिव्याकडे पाहिलं आणि प्रथमच तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण ते दुःखाचे नव्हते, ते होते जबाबदारी पूर्ण झाल्याचे, एक पिढी पुढे सरकते याचे. ती हळू आवाजात म्हणाली, आज घर मोठं झालं नाही, आज मन मोठं झालं. रुग्णालयात जेव्हा बाळाला पहिल्यांदा आजीच्या हातात दिलं गेलं, तेव्हा त्या लहानशा हाताने तिच्या बोटाला घट्ट धरलं आणि त्या स्पर्शात आजीला स्वतःचं संपूर्ण आयुष्य दिसलं. संघर्ष, चुका, कडकपणा, माया आणि न बोललेली प्रेमाची भाषा. त्या दिवशी आजीने कोणताही मोठा उपदेश केला नाही. तिने फक्त एवढंच म्हटलं, मी कठोर होते कारण मला जग कडक वाटलं, पण तू प्रेमाने मोठा हो, कारण पुढचं जग तुझं असेल. त्या एका वाक्यानंतर घरात काहीतरी बदललं. कुणी मोठ्याने जाहीर केलं नाही, पण प्रत्येकाच्या वागण्यात, बोलण्यात आणि एकमेकांकडे पाहण्याच्या नजरेत एक वेगळीच कोमलता आली. त्या रात्री आजी बाळाच्या पाळण्याजवळ बसली होती. बाळ झोपलेलं होतं आणि आजी स्वतःशीच पुटपुटत होती, लोक माझ्या शब्दांवर हसले, पण त्या शब्दांनी आज या घराचं भविष्य घडवलं. आणि तिथेच ही कथा थांबत नाही, ती इथूनच खरी सुरू होते. कारण प्रत्येक घरात एक आजी असते जिच्या शब्दांना सुरुवातीला कोणी महत्त्व देत नाही, पण वेळ आल्यावर तेच शब्द पिढ्यांचं आयुष्य घडवतात. तुम्ही इथे शेवटपर्यंत आहात म्हणजे ही कथा तुमच्या मनात उतरली आहे. अशाच मनाला भिडणाऱ्या कथा हव्या असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.